सोलापुरात एक नाविन्यपूर्ण असे समाजकार्य राष्ट्ररत्न सोशल फाउंडेशन यांच्या पुढाकाराने संस्थापिका प्रांजली मोहीकर व ग्रुप सदस्य मिळून दसरा सणाचे औचित्य साधून सोलापुरात काही ठिकाणी फुटपाथवर आपली जीविका करतायत अशा कितीतरी महिलांच्या डोक्यावर मानसिक परिणाम झालाय. त्यात त्यांना लहान बालके अशा स्थितीत आपले जीवन त्या जगत आहेत. कितीतरी वृद्ध महिलांना घर ना पोटापाण्याची व्यवस्था, काही कुटुंब प्रामाणिकपणे चप्पल शिवून आपली उपजीविका पार पाडतायत. अशा महिलांना साडी व खाद्यपदार्थ देऊन दसरा सणाला नवीन साडी नेसवून दसरा सणात त्यांच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण केले. यात एक गरीब वृद्ध दोन लहान बालकांना घेऊन उदास दुःखी बसून असलेली पाहून ग्रुप महिला सदस्य यांच्याकडे जाऊन त्या लहान बालकास विचारले असता, का रडतोस बेटा म्हटल्यानंतर तो लहान बालक त्याने दूध मागितले. लगेच प्रांजली मॅडम, सुवर्णा मॅडम यांनी जवळच्या कॅन्टीनमधून दूध आणून त्या दोन्ही बालकांना पिण्यासाठी दिले आणि एक माणुसकीच्या नात्याने मोठी समाजसेवा राष्ट्ररत्न सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून महिला वर्ग कामातून वेळ काढून समाजकार्यासाठी आपला वेळ देत आहेत. यात ज्योती मेने, प्रांजली मोहीकर, सुवर्णा कांबळे, स्वामी मॅडम, तनुजा शिंपी यांचे सहकार्य लाभले. दिवाळीमध्ये सुद्धा गरीब, गरजू, बेघर महिलांना मदत देण्याचे कार्य हाती घेण्यात येणार आहे. यासाठी समाजसेवी व्यक्ती आपण सुद्धा या संस्थेस यथाशक्ती नवीन साडी, खाद्यपदार्थ, दिवाळी वस्तू मदत देऊन सहकार्य करावे. आपले सुद्धा एक पवित्र कार्य गरजू बेघर महिलांच्या आशीर्वाद त्यातून आपणास लाभेल.
असं म्हणजे किती वर्षापासून?
ही जोगवा घ्यायला गेले होते हो आता तर.
जोगवा घ्यायला का?
ते हा ते आंबो आंबो का बांबू राहते मला किती नवलाच.
परडी. आणि राहायला कुठे? राहायला कुठे?
राहायला तिथंच आहे की.
घर वगैरे आहे?
नाही, अजून घर भेटले नाही. कामाला काम मिळालं नाही. कामाला भेटलं तर जेवण नाश्ता देते की हाकलून देते.
हो का?
हा.
पण थोडस खाण्यापिण्याकडे लक्ष द्या, व्यवस्थित राहा. घे थोडंसं काय कुंभारगल्ली जवळ एकच मुलगी.
अगं ते समोर तर हा, एकच मुलगी आहे.
बर, ठीक. मग सांभाळत नाही का मुलगी?
हो.
मुलगी सांभाळत नाही?
नाही, मुलीला फोन लावत असते. तिने म्हणते तुम्ही पोरीला फोन लावता पण तुम्ही येऊन भेटून जावा की.
कुठं राहते मुलगी?
त्याच्यावरती कुठं तर ते मग तिच्या इथं हिने नाही का आपली ती सीमा, सीमाच्या तिथं.
हा हा, कुंभार गल्लीचं पुढं.
हा.
मग तुम्ही अशीच फिरताय?
असंच फिरत नसते हो. माझ्या मनात बाबा घ्यायचं तर मी घेत असते.
असं.
हा.
बर, ठीक आहे. आता नवरात्र चालू आहे, तर आमची आजची देवी तुम्हीच.
चांगला गोष्ट आहे. हा. हा.
तुमच्यात आम्ही देवीचं हे बघतोय आणि तुम्हालाच आम्ही साडी घालतो. दूध दूध प्यायचं? दूध
गरम अशी.
थांब, त्यांना द्या. या मॅडम, थोडं माझं घ्या, थोडं तुमचं द्या, असं द्या. त्याच्यावर नका टाकू, असंच द्या. कसे काय?
खूप खराब झालं. थंड पर थोडं गरम आहे. थोडं थोडं टाका, बाकीचं याद राहू दे, कसं लागेल त्याचं.
माझं दुधाची बॉटल द्या.